PATHROT पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेतशिवारातील शेत साहित्य चोरीच्या घटना सातत्याने होत असता शेतकरी वैतागला होता. शेती साहित्य चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल अठ्ठावीस शेतकऱ्यांच्या शेतातील शेती साहित्य लंपास केले होते. शेवटी शेतकऱ्यांनी कंटाळून पोलीस स्टेशन पथ्रोट येथे सामूहिक तक्रारी केल्या. पथ्रोट पोलिसांनी तातडीने धाडसी कारवाई करून मोठ्या शिताफीने धारणी पोलीस स्टेशन हद्दीतील कवडाझिरी येथून दोन चोरट्यांना तर पथ्रोट नजीकच्या वाघडोह येथून दोघांसह एकूण चार चोरट्यांना शुक्रवारी जेरबंद केले. शनिवारी अचलपूर न्यायालयासमक्ष हजर केले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तीन दिवसाच्या पोलीस कोठडीत पोलिसांनी तपास केला असता शेती साहित्य चोरट्यांनी कबुली देत केबल, स्टार्टर, मोटार पंपातील तांब्याच्या तारासह चोरी करताना वापरलेल्या दुचाकीसह पासष्ट हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पथ्रोट भाग दोन मौजामधील पैशादेव थापेरा तसेच शहानूर मलकापूर वाघडोह शहानूर शेत शिवारातील कूप नलिकेसह विहिरीवर सिंचनाकरिता असलेल्या मोटर पंपाचे केबल, मोटार पंपाचे स्टार्टर, स्वयंचलित उपकरण गिलकूसह हाती पडले. ते साहित्य चोरण्याचा सपाटा चोरट्यांनी चालविला असता शेतकरी पुरता वैतागला होता. याबाबत प्रवीण लिल्हरे, महेंद्र लिल्हरे, किशोर पटोकार, सुरेंद्र कैकाडे, गजानन कैकाडे, अशोक सहारे, राहुल लिल्हरे, सुनील भुरे यांच्या शेतातील शेती साहित्य चोरीस गेल्याने सदरहू शेतकऱ्यांनी सामूहिक तक्रारी पोलिसात दिल्या. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून गणेश बारवे, राजेश वानखडे राहणार वाघडोह या दोघांना तर मेळघाटातील पुनर्वसित डोलार गावातील राजू बेठेकर, झनकलाल भिलावेकर धारणी पोलीस स्टेशन हद्दीतील कवडाझिरी येथून मोठ्या शिताफीने मुद्देमालासह जेरबंद केले. या तपास पथकात police head constable Sunil Pawar, Hemant Erkhade, Madhav Jambhu, Rahul Kadpande यांचा समावेश होता. शेतकऱ्यांनी या धाडसी कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले असून तपास पथकातील पोलीस चमूंचे अभिनंदन केले आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.